नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, MPSC rajyaseva परीक्षा 2023 संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे आणि या ठिकाणी वेळापत्रक जे आहे ते MPSCने जाहीर केलं. आज नवीन प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर पहा, तेच प्रसिद्धीपत्रक आपण या ठिकाणी पाहतोय. दिनांक देखील तुम्ही पाहू शकता, 6 सप्टेंबर 2024 म्हणजे आजच हे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलं आणि प्रसिद्धीपत्रकाचा विषय देखील दिलेला आहे, तो म्हणजे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023 मुलाखतीचा कार्यक्रमाचा चौथा टप्पा. तर या संदर्भात हे संपूर्ण प्रसिद्धीपत्रक आहे आणि खाली त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात आलेल्या राज्यसेवा मुख्य परीक्षा 2023च्या लेखी परीक्षेचा निकाल 16 जुलै 2024 रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि प्रस्तुत परीक्षेच्या निकालाआधारे मुलाखतीस अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवारांचा चौथा टप्पा या ठिकाणी खालीलप्रमाणे आयोजित करण्यात येईल. तर पहा, राज्यसेवा मुख्य परीक्षा इंटरव्ह्यूच्या संदर्भात हा टाइमटेबल आहे आणि मुलाखतीची दिनांक आहे 18 ते 20 सप्टेंबर 2024 आणि 24 सप्टेंबर 2024. मुलाखतीचे ठिकाण देखील दिलेले आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, 11वा मजला, Trishul gold field, plot number 14, Sarovar Vihar समोर, सेक्टर 11, CBD Belapur, Navi Mumbai 400614. सकाळी 8:30 वाजता या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ज्या ज्या उमेदवारांची मुलाखतीसाठी पात्र अर्हताधारक जे उमेदवार ठरलेले आहेत त्यांना. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट मुलाखतीच्या संदर्भात. या ठिकाणी वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि ज्या ज्या कॅन्डिडेटने 2023ची राज्यसेवेची मुख्य परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे त्यांच्यासाठी ही अपडेट होती. तर पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.